तीस मेला मान्सून केरळमध्ये धडकलाय. त्यानंतर आता हवामान विभागाकडून मान्सूनबाबत मोठी अपडेट देण्यात आली आहे. मान्सूननं आपला केरळमधील मुक्काम पुढे हलवलाय. रविवारी मान्सूननं तामिळनाडू, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा काही भाग व्यापून पूर्वेकडील राज्यांमध्ये प्रवेश केलाय. सध्या मान्सूनच्या वाटचालीसाठी अनुकूल वातावरण आहे. दरम्यान हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील दोन ते तीन दिवसात मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता आहे. तापमानात घट होऊन उष्णतेपासून दिलासा मिळेल असं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. पुढील दोन दिवस राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार मान्सूनपूर्व पाऊस पडू शकतो असं हवामान विभागानं म्हटलंय. त्यामुळे उष्णतेपासून दिलासा मिळणार आहे. यंदा वेळेआधीच मान्सून दाखल झालाय. केरळमध्ये दोन दिवसांपूर्वी मान्सूनचं आगमन झालं. त्यानंतर त्यानंतर आता रविवारी मान्सून चांगली गती पकडेल आणि मोठा भाग मोठा भाग व्यापणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार सध्या मान्सूनच्या वाटचालीसाठी अनुकूल वातावरण असून सहा जूनपर्यंत मान्सून तळ कोकणात दाखल होतील. त्यानंतर तो संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. दरम्यान दिलासादायक बातमी म्हणजे यंदा सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. यंदा सरासरीच्या एकशे सहा टक्के इतका पाऊस पडू शकतो असं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार सध्या मान्सूनच्या वाटचालीसाठी अनुकूल वातावरण असून सहा जूनपर्यंत मान्सून तळ कोकणात दाखल होईल. त्यानंतर तो संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल. यंदा वेळेआधीच मान्सून दाखल झालेला आहे. केरळमध्ये दोन दिवसांपूर्वीच मान्सूनचं आगमन झालं. त्यानंतर आता रविवारी मान्सूननं चांगली गती पकडली असून मोठा भाग व्यापलेला आहे. पुढील दोन दिवस राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार मान्सूनपूर्व पाऊस पडू शकतो असं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. त्यामुळे उष्णतेपासून दिलासा मिळणार आहे.